मला भाऊ मानलीस. भाऊ काय आज आहे उद्या नाहीये, पण मी तुला पोटची लेक मानले. तुला असं वाटतं का मी तुला अशीच जाऊ देईन म्हणून?
अवती भवती अवती भवती स्वामी तुझ्या रे ओळखती खुण, अवती भवती स्वामी तुझ्या रे ओळखती खुण.
माझ्यावरती सगळं ठेवून दे, माझ्यावरती विश्वास ठेव, मी तुला काहीच होऊ देणार नाही.
कसे फेडशील या जन्मी तू, कसे फेडशील या जन्मी तू स्वामींचे ऋण, स्वामींचे ऋण. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
त्याच कारणामुळे मी पण एक वचन देतो. तू एवढं बोललीस ना तर मी पण बोलतो. दादामुळे मी आज चांगली, दादामुळे आज व्यवस्थित आहे. ह्या पुढे आयुष्यभर 7 जन्म, 10 जन्म, कित्येक जन्म आपण गुरु शिष्य म्हणून राहील. कोणतेही त्रास तुझ्या जीवनात येणार नाही, हा माझं वचन आहे तुला.
ते तर त्याच दिवशी झालं होतं. मला माहिती होतं, मला माझ्या काही कोणा केसाला धक्का सुद्धा धक्का नाही लावू शकत.
यापुढे बिंदास राहतो.
फक्त माझ्यासोबत राहा.
सदैव सदैव बाळा, सदैव.
भिऊ नकोस मी पाठीशी स्वामी वचन हे जाण, कसे फेडशील या जन्मी तू, कसे फेडशील या जन्मी तू स्वामींचे ऋण, स्वामींचे ऋण. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
त्या माझ्या गुरुमाऊलींना सलाम. मी माझा स्वामींचा मुजरा आहे. माझ्या गुरुमाऊलीला माझा बेस्ट बाबा होणार आहे, बेस्ट बाबा असणार आहात तुम्ही माझे. खरंच मी खूप सुखात आहे. तुमच्यामुळे माझा संसार वाचला, तुमच्यामुळे माझ्या आयुष्यात खूप आनंद.
हाक देता स्वामी आई, बाळा घेई सावरून, अनन्य भावे घडू दे
काठी तर सुटलीच आणि सर्जरी करायच्या आधी दादांना बोलणं केली, ती पण सक्सेसफुल झाली.
अनन्य भावे घडू दे सेवा, रमू दे.
चरणी मन.
कसे फेडशील या जन्मी तू, कसे फेडशील या जन्मी तू.
स्वामींचे ऋण, स्वामींचे ऋण, स्वामींचे ऋण. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
दादांना काही सांगितलं तर दादा स्मित हास्य देतात. याचा अर्थ असा की दादांना हे आधीच माहिती असतं.
भिऊ नकोस मी पाठीशी, स्वामी वचन हे जाण.